नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीचं फॉल पिको कसं करायचं, तर आपण ही गोटापट्टी लेसची साडी घेतलेली आहे आणि मी तुम्हाला घरच्या घरी फॉल पिको करण्याचं सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीची आहे. आपल्याला बाहेर आपल्याकडे मशीन नसली तरी आपण फॉल पिको कसा करायचा, अगदी आपले पैसे वाचणार आहे. आणि मी तुम्हाला पिको व फॉल, तर आपण बहुतेकदा आपल्यातच एकाच साईडला पिको येत असतो. तर आधी सगळ्यात आधी हा पदराचा भाग आहे. या ठिकाणी आपण इथे गोटापट्टी लेसची साडी आहे, तर हिचा आपण आधी कोस काढून घेणार आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे एक फोल्ड केला, दुसरा फोल्ड केला आणि असं वाळलेलं आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून, तर ही सुपरनेटची गोटापट्टी लेसची साडी आहे आणि अशी छान अशी ही साडी आहे. अगदी तुम्हाला मी सोप्या पद्धतीने आपल्या घरच्या घरी आपले पैसे कसे वाचवायचे हे सांगणार आहे आणि आपल्याला फॉल पिको करता अगदी सोप्या पद्धतीचं सांगणार आहे. हे बघा, एक फोल्ड केला, दुसरा फोल्ड केला आणि त्या ठिकाणी आपण इथे पिना लावून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे बॉल पिना असतील तर बॉल पिना लावून घ्या किंवा सुया असतील तर सुई लावून घ्या. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे वाळलेला आहे. हे बघा असं पूर्ण जितकं जितकं आपल्याला हे करायचं आहे, तर ह्या ठिकाणी आपण आता मॅचिंग धागा घेतलेला आहे. सुईमध्ये ओवून डबल पदरी, दोन पदरी आणि या ठिकाणी आधी थोडंसं पॅक करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला तिथला धागा निघाला नाही पाहिजे. त्याच्यासाठी इथे आपण गाठ मारून घेतलेली आहे. तर ही गाठ मारून घेतली आणि आपण जशी हातशिलाई करतो तशी बारीक हातशिलाई करायची आहे पूर्ण पदराला. तर मी आता ही गोटापट्टीची लेसची आहे साडी आणि हिला दोघं बाजूला पिको करायचा होता, पण बहुतेक साड्यांना आता आजकाल गोंडे येत असतात आणि लेस येत असते, त्याच्यामुळे एकाच बाजूला पिको करायचा असतो आणि बाहेर पिकोला जायचं आणि त्याला पैसे खर्च करायचे, त्याच्यापेक्षा आपण ही घरच्या घरी पिको आणि फॉल कसा लावायचा हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. या ठिकाणी आपण इथे हातशिलाई करून घेतलेली आहे आणि छान अशी हे बघा, हे पुढचं आपण परत तसं वाळून आणि इथे पिन लावून घेत आहोत. या ठिकाणी इथे पिन किंवा टाचा आणि परत आपण इथे बारीक टाचे. तर ह्या गोष्टीला खूप काही वेळ लागत नाही, जर आपण आपली प्रॅक्टिस असली तर पटापट होतं. आणि तर तुम्हाला स्टार्टिंगला थोडा वेळ लागेल, पण अशा पद्धतीने जर केलं तर आपली साडी आणि दोन तीन टाके मारल्यानंतर गाठ मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तो धागा आपला कशात अटकला तर उसवणार नाही. अशा पद्धतीने दोन तीन टाके मारले की तो तिथल्या तिथे राहतो आणि आपल्या साडीचं जे आहे धागा तो उसवणार नाही आणि परत आपल्याला उसवलेसारखं दिसणार नाही. तर दोन तीन टाके मारले तर, तर असं ह्या ठिकाणी आपण बघा इथे गाठ मार, आता मी गाठ मारून घेतलेली आहे आणि परत पुढचं सुरुवात केलेली आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार होता त्याच्यामुळे मी थोडा फास्ट केलेला आहे.
तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. मी असे नवनवीन व्हिडिओ आणत असते शिवणकामाबद्दलचे. अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आपल्या घरच्या घरी आपण हा पिको करत आहोत किंवा त्या पिकोच्या पद्धतीने हातशिलाई करून घेत आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आता ह्या ठिकाणी परत आपण इथे गाठ मारून, हे बघा या ठिकाणी इथे गाठ मारून घेतली. परत असे दोन तीन टाके घेतले की आपण पूर्ण तिथे गाठ मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपला बघा खूप पटकन असं होतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे पुढची बाजू परत आपण इथे हे करून घेत आहोत. अशा पद्धतीने पूर्ण बाजूला आपण इथे हातशिलाई करू.
पूर्ण पदराला हातशिलाई झालेली आहे आणि हा शेवटचा भाग आहे, तिथे परत आपण इथे दोन तीन टाचे मारून आणि पॅक करून घेणार आहोत. हे बघा, सुईच्या साहाय्याने इथे पॅक करून घेतलेला आहे जेणेकरून आपला धागा निघणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर असं आणि फिनिशिंगमध्ये दिसतो आपला. जर अशा भारी साड्या असेल तर तुम्ही अशा घरच्या घरी हातशिलाई करून आणि आपण तरी ह्या दुसऱ्या बाजूला फॉल कसा लावायचा ते सांगणार आहे मी. तर मी ह्या साडीचा पीस काढलेला नाही आहे, तर या ठिकाणी आपण अर्धा इंच वाळून घेतलेला आहे. तर बघा, इथे जी घडी पडलेली आहे तितकं काच आपल्याला कोस काढून घ्यायचा आहे. तर आपण एक बिल्लास आणि एक हात असा अंतर घेतलेला आहे फॉल लावायच्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी असा फॉल लावलेला आहे. त्याच्या ठिकाणी आपण इथे पिन लावून घेणार आहोत जेणेकरून आपल्याला फॉल सरकणार नाही, त्यासाठी आपण तिथे पिना लावून घेत असतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे फॉल लावून घेतलेला, फॉलला पिना लावून घेतल्या आणि परत मॅचिंग धागा घेतलेला आहे. त्याच कलरचा जर मॅचिंग धागा घेतला तर अगदी सोप्या पद्धतीने आपला फॉल लावला जातो. बघा, या ठिकाणी आपण आता इथे सुई धागा ओवून घेत तर आपण इथे बघा असं बोटाच्या साहाय्याने आपण इथे गाठ मारून घेतली आणि डबल दोरा घेतलेला आहे. डबल दोरा जर घेतला तर आपला फॉल अगदी व्यवस्थित लागला जातो आणि निघत नाही. तर बघा, इथे अर्धा इंच वाळून घेतलेला आहे आपण फॉल आणि ह्या ठिकाणी आधी आपण सगळ्यात आधी इथे गाठ मारून घ्यायची आहे. पॅक गाठ करून घेतलेली आहे, ती दाखवायची राहून गेलेली आहे. आणि अशा पद्धतीने बारीक बारीक टाचे देऊन तर इथे आपण हे बघा या ठिकाणी एवढे टाचे झाल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला इथे एक गुढी म्हणजे एक टाचा मारून घ्यायचा आहे जेणेकरून आपली ती धागा निघणार नाही त्यासाठी. तर ह्या ठिकाणी परत आपण पाच सहा टाके झाले तर बघा किती सुंदर असा फॉल लावून झाला आहे. आणि ह्या ठिकाणी परत आपण इथे तर आपला हा पूर्ण फॉल लावून झालेला होता खालची बाजू आणि आता आपण इथे वरच्या बाजूला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी आपण इथे वरची बाजूला आपण इथे सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी परत आपण तिथे पॅक करून घेतलेला आहे धागा. बघा, इथे माझी गाठ बसून गेलेली होती आणि आपण मोठा दोरा घेतला तर इथे गाठ बसून जाते. आणि या ठिकाणी परत आपण इथे असे बारीक तिरके तिरके टाके पूर्ण याला असे मारून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण ही वरची बाजू पूर्ण लावून घेतलेली आहे, खालची बाजू तर अशा पद्धतीने जर फॉल लावला तर आपला फॉल अगदी व्यवस्थित राहतो आणि साडी पण छान येते, मिऱ्या व्यवस्थित येतात. आणि पदराला जर अशा टाईपमध्ये आपण जर तुम्ही हातशिलाई केली तर पदरसुद्धा व्यवस्थित राहतो. काही वेळा पिको करताना वाकडा तिकडा होऊन जात असतो किंवा पदर को कोसमध्ये येत असतो नाही आपल्याला पदर घेताना, नाही तर शक्यतो अशा भारी सि सिल्क साड्यांना तुम्ही अशा पद्धतीने फॉल पिको करा आणि अगदी छान अगदी सोपी पद्धत आहे.
आपले पैसे पण वाचतात आणि घरच्या घरात आपण हे अशा पद्धतीने फॉल लावून घेत असतो. बघा किती सुंदर असा कुठेच गुढी न पडता आपला फॉल लागून गेलेला आहे. मॅचिंग धागा जर घेतला तर अगदी अतिशय सुंदर असा हा फॉल लावला जातो. तर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन, आपण इथे परत आता मी तुम्हाला पदराचं दाखवत आहे. या ठिकाणी परत आपण इथे कोस काढून घेतला आणि इथे परत आपण त्याच पद्धतीने हातशिलाई करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर असा आपला हा फॉल लावला गेलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अगदी सोप्या पद्धतीने फॉल लावायचा, आपल्याला मशीनची गरज नाही आणि आपण घरच्या घरी अशा पद्धतीने फॉल लावू शकतो आणि अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडली असेल. तुम्ही लाईक करा, शेअर करा, कम कमेंट करा.